अरे बापरे, वीराना कोलगेट खोलून झाकण पण काढलं. बाबो, झाकण कुठे? बापरे वीराला डेंजर आहे तू. तुमची कोलगेट बघा खोलून बिलून ओके. दंतक्रांती आजीची ना वीरा नाही त्यात टाकलं तिने खोक्यात.
काय ग वीरा असं ते झाकण कुठे
हुशार आहे की नाही मग? या नाही ना
काय?
आवळून काय कसं काय खोललं पण तिला, मला मी हा विचार केला.
वीरा, ए वीरा, तिला सगळं येतं, तिला सगळं खोलते ती. ते शी आहे बाबा, साबण शी आहे ती. तिच्यावर कालवण सांडलं, कालवण सांडलं तिच्यावर.
कमी कर गॅस ते काढलं.
चालेल का म्हणजे?
हा
आज आम्ही स्पेशल वाढवून घेतोय वरच, कारण की ना विरा असं खाली म्हणजे मी कालवण ते खाली ठेवताच येत नाही गरम, ती मध्येच वळती, त्याच्यामुळे अशी इथं ताटं करून घेतो. स्वयंपाक झाल्यामुळे किचनवर थोडा पसारा आहे आता.
बाबा आले पाहू आपण. चल बटन पकड, बटन.
आणि आज बनवलेलं आहे चिकन,
बाबा आले पाहू, चल.
मस्त चिकनचा रस्सा कसा झालाय बघा. आणि चिकन सुक्क पण दाखवते मला. चिकन सुक्क. आता पप्पा पण आलेले.
मी पण ताट तिकडे घेऊ ना, तिकडेच घ्यायचं सगळं आता.
हम्म मस्त रस्सा आणि चिकन सुक्क झाले. आता आम्ही मस्त असे जेवण करणार आहे. तरच खाऊ, थोडंच खायचंय मला, भूकच नाही अजिबात. आणि भांडे गरम.
आशूचं वेगळं ताट आहे जेवायचं. कसलं ताट आहे ते?
मला आवडतं हे ताट, हे कांस्य.
काश्य, काश्यचं ताट आहे, काश्य.
हम्म कांस्य म्हणते याला ना, चांगलं असतं याच्यात जेवलेलं.
हम्म काश्य जाते
मग आमच्या घरचं आहे ते, सासरचं.
गावाकडलं.
हम्म सासरचं. आणि ना असे बरेच ताट आहे घरी.
प्रत्येकाला एक एक येईल एवढं आहे.
हा कोणीच नाही जेवत, मी जेवते त्याच्यात.
घरचे पण कोणीच नाही जेवत.
हम्म जेवण्यासाठी चांगलं खास.
हिरो काय बाबा आला तर बाबा आता एवढा आनंद झाला पाहिजे पण लई दिवसांनी पाहिला.
हम्म हा
अशी दाखवते.
करा जेवण आता.
तर सकाळी सकाळी आशू, सकाळ सकाळी वीरा उठली आणि मला बोलते चला बाहेर. तर वीराला आहे ना मी चिमणीचं घरटं दाखवणार. चिमणीचं घरटं बघितलं तू? हा चिवताईचं घरटं बघितलं कुठे? हा चिवताईचं घरटं कुठे आहे? चिवताईचं घरटं दाखवतो बघ तुला. हं? तू बघितलं बाबू? चिवताईचं घरटं बघितलं तू? चिवताईचं घरटं चल ते बघ इकडे लय मोठं आहे बरं का.
लय मोठं आहे. चल तुला दाखवतो चिवताईचं घरट किती छान छान आहे ना. त्या तिथे बाय लय मोठ मोठं घरट आहे. तुला बघायचं ते बघ काय त्या तिथे बघ विहिरीवर. हे बघ इथे बघ चिवताईचं घरट बघितलं का? चिवताईचं घरट. चिवताई पाहिजे बसलेली, चिवताई बसलेली तिथं. इकडून एवढं छान नाही दिसत ना, इकडून एवढं छान नाही दिसत. हा किती घरटे आहे, लय घरटे आहे ना. बाबा बाबा लय घरटे आहे वीरा. हे किती चिवताई आहे तिथं. हा सुगरण म्हणतात, सुगरणीचे घरटे हे. काय छान पिल्ल आहे ते. हे बघ वीरा, बघ याच्यात बघ, मोबाईल मध्ये बघ. हे बघ कॅमेऱ्यात बघ ना, कॅमेऱ्यात काय दिसतं. चिवताई चिवताई किती घरटे बनवले चिवताईनं. तुला बनवायचं? अच्छा तुला बनवायचे घरट? तुला बनवायचं? तुला बनवायचं असे घरट? हा छान आहे, छान आहे, छान आहे. ते बघ तिथे आतमध्ये. चल आता घरी जाऊ आपण. हा हे सोयाबीन किती छान आली ना आपली. सोयाबीन उतरली, सोयाबीन उतरली ना. सोयाबीन किती छान आहे. सोयाबीन आली, सोयाबीन हे बघ इथं सोयाबीन आपण लावली ना, सोयाबीन आली बघ.
चपटा हो नको नको बाबड्या. अगं वीरा शॉक बसतो. बोला तिला, ती मध्ये घालती काही तुम्हाला आहे का ती लोटी ती पण मध्ये.
हम्म
पप्पा डाळिंब खाऊ घातले का?
काय करत होती? हा कशात बोट घालत होती तू? आणि इकडे चावी, पप्पाच्या गाडीत चावी दे. अगं नको नको नको, रसू नको, धर धर धर. आली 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 वीराची गाडी आली, वीराची गाडी आली, धर. अगं बाई आली ना तुझी चे, सगळं तुझ्यासाठी बाबू. धर, खाली नाही लोळायची फक्त. फक्त रोसायचं फक्त पप्पा वाजा, मम्मी नाही रोसत भामटी.
साईजच खाली मजूर माझ्या काय तुमच्या रुसत काय?
हा अरे मग तू तू विचार करायला पाहिजे आशू, तिचं बुट घालून नवे कपडे घालून ती रेडी झाली ती जायसाठी, मग तिचा मूड ऑफ केला ना तू. धर चल चल आपण जाऊ, चल चल फिरून येऊ आपण, चल
मनगटी घालायची.
चल फिरून येऊ, चल उठ. हे घे ना चावी, घे ना गाडीची, हे लाव, हे खोलू नको परत, चल तिकडलं लाव, सरक सरक. तुला यायचंय ना, काढू नको मग, तुला यायचंय ना, चल उठ.
मी म्हणलं होते ना थोड्या वेळाने बरोबर तयार राहील, तिच्या डोक्यात तेच राहत.
चल चला दरे हेच हुशार आहे वीरा, चाल चल. आशू आम्ही येऊ का मग?
कुठून
काहीतरी आणतो ना चौकातून दूध बी थोडंसं, नाही तिथूनच. चल. हा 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 कशी करते बाई ना ती. ए
माझे केस आहेत का काय?
कोण आहे रे, कोण आहे, कोण आहे, कुठं कोण आहे? अयो कावला, अयो कावळ्याला म्हणती ये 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 आशू.
मम्मी मम्मी
हा हा चल बाबू चल, आता कॅन्सल झालं जायचं, चल चल. मम्मी म्हणती आजीला आणायला चल चल. आता जे जो जो मोका होता तो गावात ये आपण नाही, चल चल. मी काय करू आता, मम्मी नाही म्हणते चल.
तर आता वाजले संध्याकाळचे तर आता वाजले संध्याकाळचे आठ आणि मला आत्ताशी लॉग स्टार्ट करायला म्हणजे टाईम भेटला, कारण की दिवसभर आज काही लॉग शूटच नाही केला. त्याच्यामुळे आज आहे ना म्हणजे आज सोमवार आहे, तर हा व्हिडिओ तर तुम्हाला उद्याच येईल, त्याच्यामुळे काल काही लॉग आलेला नव्हता. तर आहे ना आता आजी आजारी आणि आजीची तब्येत जास्त सिरियस होती, तर मग मम्मी सकाळीच गेलेली होती. त्याच्यानंतर मग वीरा दुपारी आली, मग तिला झोपवणं ह्याच्यात त्याच्यात बराच वेळ गेला. मग लॉग मी टाकले पण नाही, शूट पण नाही केले काही. आता वीरा पण आलेली खाली, तर चला आत्ताच आली वीरा पण, म्हणजे आत्ताच गेले होते ते दूध आणि ते आणायला गावात. विरुड्या कोण घेऊनच आली तू?
सुखी बाई कोणच घेतला मग किती खुश, मग रडू नाही आलं,
हम्म कोणच घेऊन आली? सारखा कोण नसतो खायचा.
रडू नाही आलं मग तो.
हा शी असतं ना ते, तू खाती? आम्ही नाही खात बाबा असं काही. वीरा असं काय कसं आम्ही नाही खात बाबा असं काही. तू खाती? तू खाती असं काही पण? तू खाती?
हा
छी ग, छी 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 छी, गंदा पोरगी, गंदा पोरगी. देऊन टाक मम्माला, दे दे बाबू, चांगलं नसतं ते.
फोन लय आवडतो बाई.